बातमी ज्येष्ठ नागरिकांसाठी आहे. साठ वर्षाहून अधिक वयाच्या नागरिकांना याचा लाभ मिळेल. मुख्यमंत्री यांनी ही योजना जाहीर केली.
ज्येष्ठ नागरिकांसाठी राष्ट्रीय वयोश्री योजनेचा राज्य शासनाकडनं विस्तार करून वयोवृद्धांसाठी वैद्यकीय उपकरणे व अन्य सुविधा उपलब्ध करून देण्यात येतील. त्यामुळे लाभार्थ्यांच्या संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ होईल.
ज्येष्ठ नागरिकांसाठी महत्त्वाचा निर्णय महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेला आहे आणि तो निर्णय म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसाठी कल्याणकारी महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय हा आजच्या बैठकीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतला आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी ज्या ज्या योजना आहेत त्या एकत्र करून त्यांना पेन्शनसारखी योजना राबवण्याचा प्रयत्न करून जे काही पैसे लागतील ते महामंडळामध्ये तरतूद करण्याच्या संदर्भात देखील चर्चा झाली.
ज्येष्ठ नागरिकांसाठी आता आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर बघा, आता ज्येष्ठ नागरिकांसाठी सरकारने आता पाच नवीन योजना जाहीर केलेल्या आहे. त्यामध्ये आता सरकार ज्येष्ठ नागरिकांना चांगल्या कल्याणाकडे एक पाऊल उचलण्यासाठी संधी देत आहे. तर बघा ज्येष्ठ नागरिकांनो, ज्येष्ठ नागरिकांसाठी पाच नवीन योजना. भारतातील वृद्धांसाठी वृद्धांची संख्या पूर्वीपेक्षा काही वेगाने वाढत आहे आणि त्यांचे कल्याण हे सरकारचे प्रमुख लक्ष बनले आहे. सामाजिक सुरक्षा मजबूत करण्यासाठी आणि वृद्धांसाठी चांगले राहणीमान सुनिश्चित करण्यासाठी भारत सरकारने आता ज्येष्ठ नागरिकांसाठी आता पाच नवीन योजना सुरू केल्या आहेत. तर बघा, आता हे उपक्रम एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अधिकृतपणे सुरू केले होते, ज्याचा उद्देश वृद्ध प्रौढांचे प्र प्रशिक्षण, ग्रामीण आणि कमी उत्पन्न असलेल्या पार्श्वभूमीतील लोकांचे जीवन सुधारणे असा असा सरकारचा उद्देश आहे. तर हे नवीन उपक्रम पाच प्रमुख चिंतेच्या क्षेत्रांना संबोधित करतात: आर्थिक सुरक्षा, आरोग्य सेवा, गतिशीलता, गृहनिर्माण सुरक्षा आणि डिजिटल समावेश. ज्येष्ठ नागरिक स्वतंत्रपणे आणि सन्मानाने जगू शकतील असा वय अनुकूल समाज निर्माण करण्याच्या सरकारच्या वचनबद्धतेचे या योजनांना प्रतिबिंबित करणार करताना वाढीव पेन्शन आणि मोफत आरोग्य विम्यापासून ते घर दुरुस्ती समर्थन आणि डिजिटल प्रति प्रशिक्षणापर्यंत या सुधारणा लाखो वृद्ध भारतीयांच्या दैनंदिन जीवनात परिवर्तन घडवून आणतील. तर बघा, अशी अपेक्षा सरकारची आहे. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आता ज्येष्ठ नागरिकांना आता या पाच नवीन कोणकोणत्या योजना आहेत याची संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांनो आता संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर यामधली पहिली योजना म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसाठी वाढीव मासिक पेन्शन योजना. तर बघा ज्येष्ठ नागरिकांनो, वाढत्या राहणीमान खर्चाचा समा सामना करण्यासाठी वृद्ध नागरिकांना मदत करण्यासाठी सरकारने वृद्धापकाळ पेन्शन कार्यक्रमात मोठी सुधारणा जाहीर केली आहे. एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून सर्व नोंदणीकृत पेन्शनधारकांना महागाई आणि मूलभूत राहणीमान खर्च लक्षात घेऊन जास्त मासिक पेन्शन मिळेल. सुधारित पेन्शन रक्कम आपोआप लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होईल, तर ज्यामुळे सुरळीत आणि त्रासमुक्त स-, संक्रमण सुनिश्चित होईल. तर केवळ सरकारी पेन्शनवर अवलंबून असलेल्या लाखो ज्येष्ठ नागरिकांना ही वाढ अत्यंत आवश्यक असलेली आर्थिक मदत होईल. तर बघा, वृद्ध नागरिकांना आर्थिक ताणाशिवाय अन्न, वीज आणि औषधे यासारख्या वस्तू आवश्यक वस्तू परवडतील याची खात्री करणे हा एक सरकारचा निर्णयकारी उद्देश आहे. तर बघा, पेन्शन प्रणाली मजबूत करून सरकार भारतातील वृद्ध लोकांमध्ये लोकसंख्येमध्ये आर्थिक स्वातंत्र्य आणि प्रतिष्ठा वाढवण्याची आशा करत आहे. तर बघा, हे झाला नंबर एक ची योजना. तर मित्रांनो, नंबर दोन ची योजना बघा, सत्तर वर्षावरील नागरिकांसाठी मोफत आरोग्य विमा. तर बघा, नंबर दोन, ज्येष्ठ नागरिकांसमोरील सर्वात गंभीर आव्हानापैकी एक म्हणजे आरोग्य सेवा. वैद्यकीय वैद्यकीय आपत्कालीन परिस्थितीत आर्थिक संरक्षण देण्यासाठी सरकारने आता सत्तर वर्ष आणि त्यावरील सर्व वयोगटातील नागरिकांसाठी आता एक सर्व सार्वत्रिक मोफत आरोग्य विमा योजना सुरू केली आहे. तर आता या कार्यक्रमांतर्गत पात्र व्यक्तींना रुग्णालयात दाखल, शस्त्रक्रिया, निदान चाचण्या आणि उपचारानंतरच्या काळजी काळजीसाठी दरवर्षी पाच लाखापर्यंतचे कव्हर मिळेल. तर हा विमा सरकार आणि निवडक खाजगी रुग्णालयामध्ये वैध असेल, ज्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना दर्जेदार आरोग्यसेवा मिळणे आता सोपे होईल. नोंदणीसाठी फक्त आधार पडताळणी आता आवश्यक आहे आणि लाभार्थ्यांना एक समर्पित ज्येष्ठ आरोग्य कार्ड दिले जाईल. आर्थिक मर्यादामुळे कोणत्याही वृद्ध व्यक्तीला वैद्यकीय उपचारापासून वंचित केले जाणार नाही याची खात्री करणे हा या निर्णयाचा मेन उद्देश आहे, जो सर्वांसाठी परवडणाऱ्या आरोग्याच्या दिशेने एक मोठे पाऊल उचलले आहे. तर बघा ज्येष्ठ नागरिकांनो, आता तुमच्यासाठी सरकारने अत्यंत महत्त्वाची व काळजीपूर्वक योजना राबवली आहे. त्यामध्ये सत्तर वर्षावरील नागरिकांना आता तुमचा मोफत आरोग्य विमा दिला जाणार आहे. तर बघा ज्येष्ठ नागरिकांनो, ही झाली नंबर दोनची योजना. तर नंबर तीनची योजना आहे ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत बस प्रवास आणि सार्वजनिक वाहतुकीची सुविधा. तर बघा, गतिशीलता आणि सामाजिक समावेशन सुधारण्यासाठी सरकारने साठ वर्ष आणि त्यावरील सर्व ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत बस पास योजना सुरू केली गेली आहे. या उपक्रमामुळे देशभरातील सरकारी बसेमध्ये वृद्धांना मोफत प्रवास करता येईल. मेट्रो शहरामध्ये राज्य अंमलबजावणीनुसार ही योजना स्थानिक गाड्या आणि मेट्रो नेटवर्कमध्ये देखील लागू केली जाऊ शकते. तर बघा, पात्र ज्येष्ठ नागरिकांना वैयक्तिकृत बा बस पास किंवा क्यू आर आधारित पा प्रवास I D मिळतील, ज्यामुळे सार्वजनिक वाहतुकीची सोय होईल. या कार्यक्रमाचे उद्देश वृद्ध नागरिकांना रुग्णालय, बाजारपेठा आणि सामाजिक मेळाव्यामध्ये जाणे सोपे करणे आहे. त्यांना सक्रिय आणि जोडलेले राहण्यास मदत करणे मोठा निर्णय आहे. सुलभता सुधारून ही योजना भारतातील वृद्धांमध्ये स्वतंत्र राहणीमान आणि सामाजिक सहभागाला प्रोत्साहन देणे असा आहे. तर हा झाला नंबर तीनचा सरकारचा महत्वाचा योजना. तर नंबर चारची योजना बघा, वृद्धांसाठी गृहनिर्माण दुरुस्ती सहाय्य कार्यक्रम. अनेक वृद्ध नागरिक सुरक्षित किंवा वृद्धा वृद्धाश्रममध्ये राहतात हे ओळखून सरकारने गृहनिर्माण दुरुस्ती समर्थन योजना सुरू केली गेली आहे, ज्यामध्ये आवश्यक घरांच्या दुरुस्तीसाठी सरकार आता एक लाख पर्यंतचे अनुदान दिले जाणार आहे. ही आर्थिक मदत खराब झालेल्या छप्पर दुरुस्त करण्यासाठी, प्लंबिंग अपग्रेड करण्यासाठी, इलेक्ट्रिकल सिस्टीम सुधारण्यासाठी आणि रॅम्प, रेलिंग किंवा ग्रेब बारा सारखी सुरक्षा वैशिष्ट्य जोडण्यासाठी वापरली जाऊ शकते. तर मित्रांनो, अनुदान मंजूर करण्यापूर्वी क्षेत्रीय अधिकारी घराची तपासणी करतील, जेणेकरून मदत खरोखर गरजू लोकांपर्यंत पोहोचेल याची खात्री होईल. ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या शारीरिक गरजा पूर्ण करणारी सुरक्षित, आरामदायी आणि सुलभ घरे राखण्यास मदत करणे हे उद्दिष्ट आहे. या कार्यक्रमात वृद्धताला प्रोत्साहन देतो, ज्यामुळे ज्येष्ठांना सुरक्षिततेचा धोकाशिवाय परिचित प्रवासा परिसरात स्वतंत्रपणे राहता येईल. तर हे झाली सरकारचे नंबर चारची सर्वात महत्त्वाची योजना. तर मित्रांनो, आता नंबर पाचची सर्वात महत्त्वाची योजना म्हणजे सगळ्यात महत्त्वाची योजना बघा नंबर पाच, ज्येष्ठ नागरिकांसाठी डिजिटल साक्षरता आणि सा सहाय्य योजना. वाढत्या डिजिटल जगात अनेक ज्येष्ठ नागरिकांना स्मार्टफोन, ऑनलाईन बुकिंग किंवा डिजिटल सेवा वापरण्यास त्रास होत आहे. ही ही तफावत भरून काढण्यासाठी सरकारने वृद्धांसाठी डिजिटल सहाय्य आणि शिक्षण योजना सुरू केली आहे. या कार्यक्रमात ज्येष्ठांना कुटुंबाशी जोडलेले राहण्यासाठी आणि आवश्यक ऑनलाईन सेवेमध्ये प्रवेश मिळवण्यासाठी अनुदानित स्मार्टफोन किंवा टॅबलेट आणि परवडणारे इंटरनेट योजना प्रदान केले जातील. या व्यतिरिक्त सामुदायिक केंद्र आणि ज्येष्ठ नागरिक club, video calling, online payment आणि सोशल मीडिया वापर यासारख्या मूलभूत कौशल्याचे प्रशिक्षण देण्यासाठी नियमित डिजिटल साक्षरता कार्यशाळा आयोजित करल्या करतील. तर या योजनेत गरजूंना श्र श्रवण श्रवणयंत्र, चालवण्याच्या काठ्या आणि वाचन चष्मा यासारख्या सहाय्यक उपकरणाचे वाटप देखील केले जाईल. ज्येष्ठ नागरिकांना डिजिटल प्रवेश डिजिटल प्रवेशासह सक्षम करून हा उपक्रम तंत्रज्ञान चालित समाजात सामाजिक समावेश आणि मानसिक कल्याण प्रोत्साहन देतो. एकत्रितपणे या पाच नवीन कल्याणकारी योजना भारतातील वृद्धांच्या काळजीसाठी एक व्यापक धोरण तयार करत आहेत. ज्येष्ठ नागरिकांना आता सामान्याने आणि आरामात जगता यावे यासाठी उत्पन्न स्थिरता, आरोग्य सेवा, वाहतूक, गृहनिर्माण आणि डिजिटल समावेशन या महत्त्वाच्या क्षेत्रांना संबोधित करतात. या उपक्रमात बदललेल्या सामाजिक दृष्टिकोनावर देखील प्रकाश टाकण्यात आला आहे, जो वृद्धत्वाकडे दुर्लक्ष नव्हे तर काळजी आणि संधी मिळवण्यास पात्र असा टप्पा मानतो. या योजनेची यशस्वी अंमलबजावणी केंद्र आणि राज्य सरकारमधील समन्वय समानतेवर अवलंबून असेल. तसेच दुर्गीय भागात पोहोचवण्यासाठी जागरूकता मोहीम राबवण्यात आला राबवण्यात जाणार आहे. जर प्रभावीपणे अंमलात आणल्या गेल्या तर हे कार्यक्रम लाखो वृद्ध नागरिकांना अर्थपूर्ण आधार देखील आणि त्यांची काळजी घेणाऱ्या कुटुंबांना दिलासा देईल. या सुधारणा वय अनुकूल आणि दयाळू भारताच्या दिशेने एक मजबूत प्रतिबंधक पाऊल सरकारने आता मोठ्या प्रमाणात उचललेले आहे.
तर बघा ज्येष्ठ नागरिकांनो, आता तुम्ही जर ज्येष्ठ नागरिक असाल आणि जर तुमचे वय साठ किंवा पासष्ट वयापेक्षा जास्त असेल तर तुम्ही या कोणत्या पाच योजना आहेत या योजना बघा आणि या योजनेमध्ये लवकरात लवकर तुम्ही लाभ घ्या. तर बघा ज्येष्ठ नागरिकांनो, तुम्हाला आता सरकार सर्वात मोठ्या पाच योजना जाहीर केलेल्या आहेत. त्यामध्ये तुमचा आरोग्य विमा असो, शैक्षणिक असो, सं कोणतेही संपूर्ण माहिती असो, आता सरकारने या व्हिडिओच्या माध्यमातून आता मी तुम्हाला सांगितलेले आहेत. त्यामुळे या सरकारने पाच कोणकोणत्या योजना आहेत त्याचे तुम्हाला तुम्ही काळजीपूर्वक या योजनेमध्ये सहभाग व्हा आणि तुम्हाला गरजू लागणाऱ्या वस्तू, अत्यंत महत्त्वाच्या ज्या वस्तू आहेत ते तुम्ही लवकरात लवकर काळजीपूर्वक वस्तू घ्या. तर ज्येष्ठ नागरिकांनो, लवकरात लवकर तुम्ही या योजनेमध्ये सामील व्हा. तर बघा ज्येष्ठ नागरिकांनो, या पाच योजनेचा उद्देश ज्येष्ठ नागरिकांना संरक्षण देण्याचा आहे. सरकारने असाच नवनवीन योजना राबवण्यात येत आहेत. तर ज्येष्ठ नागरिकांनो बघा, असेच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या मराठी कट्टा या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद ज्येष्ठ नागरिकांनो.